सुभाषचंद्र बोस आणि गांधीजी यांची भेट झाली तेव्हा सुभाषचंद्र बोस यांच्या मनात गांधीजींबद्दल काय प्रतिमा झाली आणि त्या प्रतिमेतून राष्ट्राच्या हितासंबंधी सुभाषबाबूंच्या मनामध्ये काय विचार आले ते अतिशय सौम्य शब्दामध्ये पण तेवढेच परिणामकारकरित्या विश्वास पाटील यांनी आपल्या महानायक या कादंबरीत मांडले आहेत. या दोन्ही उत्तुंग व्यक्तिमत्वांचे सूर काही जुळले नाहीत, मात्र एकमेकांपासून विलग झाल्यावर एकमेकांबद्दल ते काय विचार करतात ते मात्र यातून लक्षात येतं. विश्वास पाटील यांनी संवादात्मक लिहिलंय हे प्रकरण, पण मी त्याचं गद्यात रूपांतर करून सांगते. सुभाषबाबूंची आज जन्मतिथी आणि त्यानिमित्ताने त्यांच्या आयुष्यातला हा एक विशेष भाग मला सांगावासा वाटतोय. एकदा रवींद्रनाथांनी सुभाषबाबूंना गांधीजींची भेट घ्यायला सांगितली होती. तेव्हा त्यांनी समुद्रकाठच्या नारळी पोफळीच्या बागा पार केल्या. मधूनच वाळूच्या पुळण्या ओलांडत त्यांचा टांगा थेट मणिभवनजवळ येऊन थांबला. मणिभवनजवळच्या पाठशाळेमध्ये पहिल्या मजल्यावरच गांधीजी बसले होते. अर्थात त्यांच्यासोबत त्यांचे अनेक शिष्यगण सुद्धा होते आणि ते सुद्धा सूतकताईमध्ये मग्न असे. गांधीजींचे सचिव महादेवभाई यांनी निरोप पाठवला आणि थोड्याच वेळात गांधीजींकडून सुभाषबाबूंना बोलावणं आलं. वर जायला एक वाकडा आणि लाकडी जिना होता. त्याच्या कठड्याला धरत धरत सुभाषबाबू पायऱ्या चढून वर गेले. वरच्या त्या हॉलमध्ये देशी जाड जाजमं अंथरलेली. मध्यभागी गांधीजी सप्पय मांडी घालून बसले होते. दुतर्फा 15-20 अनुयायी आणि तेवढेच चरखे. लईमध्ये सूतकताई सुरू होती. तितक्यात उंची पाश्चात्य पोशाख परिधान केलेल्या सुभाषचंद्रांकडे गांधीजींचं लक्ष गेलं. या, त्यांनी अगदी उल्हासित होऊन त्यांचं स्वागत केलं. सुभाषबाबू अप्रूपाने पाहत होते. गांधीजी चित्रातले आणि वास्तवातले किती फरक होता. त्यांच्या वयाने केव्हाच 50शी ओलांडली होती. त्यांचे फिकट डोळे चमकदार दिसत होते. चष्म्याच्या काढीतून सुभाषकडे बघत गांधीजी म्हणाले, बंगाली आहेस तू. एका बंगाली युवकाने ICS सारख्या सर्वोच्च सनदी नोकरीचं त्यागपत्र दिलं आणि तो देशसेवेसाठी मायदेशी परतला आहे अशी बातमी त्यांच्या वाचनात आली होती आणि म्हणूनच त्यांना समोर बसलेल्या नवयुवकाचे विशेष कौतुक वाटत होते. गांधीजींच्या मुद्रेवरची आणि विशेषतः त्यांच्या उघड्याबंब देहावरची हाडं चटकन नजरेत येत होती. त्यांचे डोळे शांत आणि खोल, केस बारीक भादरून त्यांनी स्वतःच्या हातानेच गोटा केलेला दिसत होता. त्यांचे मोठे कान डोक्याच्या दोन्ही बाजूने डोकावत होते. लांब मोठे नाक ओठाच्या बाजूला खाली मुडपलेले, नाकपुड्या रुंद, खालचा ओठ बाहेर आलेला, दात एक एक करून हरवू लागलेले, मिशाही नीट कातरलेल्या नव्हत्या. अनेक वर्षांचे कष्ट साहस, दक्षिण आफ्रिकेपासून हिंदुस्थानापर्यंतचा जीवनप्रवास, गेल्या 30-35 वर्षातला दीर्घोद्योग, विविध तुरुंगांची आणि बंदीशाळांची चाखलेली कोंदट हवा, या साऱ्यांचा परिणाम त्यांच्या शरीरयष्टीवर झाल्याचे दिसत होतं.
गांधीजींचं व्यक्तिमत्व एखाद्या खेड्यातल्या अर्ध उघड्या किसानासारखं साधं, सरळ आणि पूर्णतः देशी मातीतलं दिसत होतं. हॉलमधल्या त्या साधेपणामध्ये सुभाषना आपल्या अंगावरचा पाश्चात्य थाट उगाच अंग जाळतो आहे असं वाटलं. ते आर्जवी सुरात बोलले, गांधीजी माफ करा मला, विलायतेहून मी तडक असाच आलो. त्यावर गांधीजीसुद्धा मनमोकळे हसले. तसा सुभाषचंद्रांच्या मनावरचा ताण कमी झाला. हवेत गारठा होता. नुकताच पाऊस पडून गेलेला. गांधीजींच्या कमरेला फक्त ढगळ पंचा. त्यांच्या एका शिष्याने शाल पुढे केली. ती पांघरत गांधीजी मिठ्ठास हसत बोलले, एवढी मोठी परीक्षा आणि तीही आपण गुणवत्तेत उत्तीर्ण झालात, त्याबद्दल मी आपली मनापासून प्रशंसा करतो. उत्साही सुभाषचंद्रांच्या मनामध्ये अनेक प्रश्नांची गर्दी झालेली. त्याबाबत गांधीजींशी खुलासेवार चर्चा करायची होतीच. बाहेर सरहद्द प्रांतातील कार्यकर्त्यांचं एक शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी तिष्ठत होतं. कस्तुरबा सुभाषकडे एकटक पाहत होत्या. बा, सुभाषला लिंबाचा रस द्या, गांधीजींनी फरमावलं. एका शिष्याने लिंबाचा रस आणला. तो घोटताना त्यांना प्रथमच लिंबातला आणि कडुलिंबातला फरक इतक्या प्रकर्षाने जाणवला. सुभाषना रस विशेष न आवडल्याचं गांधीजींना दिसलं. त्यांनी कस्तुरबांकडे नजर केली. बा पुन्हा उठल्या. जिना उतरून पुन्हा खाली गेल्या, पुन्हा वर आल्या. त्यांनी सुभाषला ताकाचा प्याला दिला. ते तुरट ताकही आश्रमातच ठेवण्याच्या लायकीचं होतं. गांधीजी बोलले, तुझ्याकडे प्रश्न खूप दिसत आहेत, मलाही तुला समजून घ्यायचं आहे. तू कलकत्त्याचं आजचं तिकीट काढलेलं नाहीयेस ना? राहा 2 दिवस, खुलासेवार बोलू. झालं. सुभाषचंद्रांना एक खोली मिळाली. तीही एखाद्या आश्रमशाळेतल्या खोलीसारखीच. गांधीजींना भेटायची तहान इतकी मोठी होती की सुभाष सकाळचे जेवणच विसरून गेले होते. आता दुपार टळली होती. मणिभवनमध्ये गांधीजी आले म्हणजे कडी शिस्त, वेळच्या वेळी भोजन, सर्वांनी एकत्रितच जेवायचे. चहा, विडी आणि इतर पेयांना तर आजूबाजूला थाराच नव्हता. भूक तर कडाडून लागलेली. सामान खोलीत आणून ठेवून सुभाषचंद्र गडबडीने तेथून बाहेर पडले. बाजूलाच एका गल्लीमध्ये इराण्याचं दुकान होतं. तिथे कडक चहा बिस्किटांवर सुभाषचंद्रांनी अगदी गुपचूप ताव मारला. कितीतरी लोक एकसारखे गांधीजींच्या भेटीसाठी मणिभवनात येत होते. त्यामध्ये पारशी, पठाण, मुसलमान, मद्रासी, बंगाली अशा नाना धर्मांच्या आणि पंथांच्या लोकांचा समावेश होता. 2 दशकांमागे याच मुंबई प्रांतामध्ये ब्रीफ नसलेला बॅरिस्टर अशी ज्यांची हेटाळणी झाली होती, त्याच गांधीजींच्या भोवती आता हिंदुस्थानचे राजकारण फिरू लागले होते.
संध्याकाळी बॅरिस्टर विठ्ठलभाई पटेल मणिभवनामध्ये आले. त्यांच्यासोबत 10-15 लोकांचा घोळका होता. ते गांधीजींच्याच वयाचे होते, परंतु छातीवर लांब पांढरी दाढी, तीक्ष्ण डोळे आणि गरुडी नाक यामुळे तर किती वेगळे भासत होते. प्रार्थना ठरलेलीच असायची. त्यांच्या शिष्यगणांसोबत भायखळ्यापासून ते वरळी दादरपर्यंत अनेक देशभक्त स्त्री पुरुष प्रार्थनेसाठी हौसेने जमायचे. रात्रीच्या जेवणाला उशीर होता. निदान तोवर तरी इराण्याच्या हॉटेलमध्ये पटकन जाऊन यावं असा विचार सुभाषबाबूंच्या मनात आला. सायंकाळी मणिभवनमध्ये गर्दी वाढू लागली आणि सुभाषबाबूंची पावलं इराण्याकडे वळली. तेव्हा एका शिष्याने त्यांना हटकलं. कस्तुरबा बोलवत असल्याचा निरोप दिला. कस्तुरबा स्वयंपाकघरातच होत्या. सुभाषचंद्रांनी त्यांना प्रणाम केला. तेव्हा त्या म्हणाल्या, यापुढं तुम्ही इराण्याच्या हॉटेलात जायचं नाही. सुभाषबाबू आश्चर्यचकित झाले. तेव्हा बा म्हणाल्या, मी तुमच्यासाठी चहा टाकला आहे. तुमचे पोटाचे हाल झाले असतील, काय करणार? आमच्या येथे लष्करी शिस्त चालते. कस्तुरबांच्या उद्गारांवर सुभाष मनमुराद हसले. तो गरमागरम चहाचा कप तोंडी लावत ते बोलले, माफ करा, तुम्हाला गांधीजींसकट सगळे बा म्हणतात, मी मा म्हटलं तर चालेल का? गडद तिन्ही सांज झाली होती. गांधीजींकडून पुन्हा निरोप आला. तशा कस्तुरबा तातडीने प्रार्थनेसाठी धावल्या. गांधीजींचे त्यांच्याशिवाय काहीही अडायचे नाही आणि त्या बाजूला नसल्या तर चालायचेही नाही. प्रार्थनेच्या वेळी त्यांच्याकडे सुभाष अनेकदा पाहत होते. वयाच्या 13व्या वर्षी गांधीजींचा विवाह झालेला. मूळच्या अशिक्षित कस्तुरबा बापूजींच्या जीवनातला एक अभेद्य घटकच होऊन गेलेल्या. रघुपती राघव राजाराम झालं, आणखी 2 भजनं झाली. प्रार्थना संपताना गांधीजींनी बॅरिस्टर विठ्ठलभाईंशी सुभाषचंद्रांचा परिचय करून दिला. रात्री खोलीमध्ये पडल्या पडल्या सुभाषचंद्र गांधीजींच्या आजवरच्या समग्र आयुष्याचा विचार करत होते. पुन्हा पुन्हा गांधीजींचे हसरे सकळ रूप त्यांच्या डोळ्यांमध्ये उभं राहत होतं. ब्रिटिश सरकार तर त्यांना बोल्शेविक एजंटच समजत होते. केम्ब्रिजमध्ये आणि लंडनमधील हॉटेलांतून, संगीत सभातून त्यांच्या घसरत्या पंचावर तिथले तरुण जोक करताना सुभाषचंद्रांना आढळून आले होते. सैतानी सरकारविरुद्ध असहकाराचा निर्णय आणि तोही निर्भय, शिस्तबद्ध, अहिंसक लढा उभा करणारे गांधीजी गुजरात राज्यात पोरबंदरला जमले. त्यांचे पिताजी आणि राजकोट संस्थानाचे एकेकाळचे दिवाण, सधन आणि संपन्न अशा वैश्य करमचंद पोरबंदर कुटुंबात जन्मलेल्या गांधीजींवर त्यांच्या माता पुतळीबाई यांचे विशेष संस्कार झाले.
19व्या शतकाच्या अखेरीस समुद्र ओलांडणं म्हणजे धर्मविरोधी गोष्ट होती. पण ते पाप माथी घेऊन सुद्धा मोहनदास गांधी बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला गेले. जेंटलमन बनण्यासाठी त्यांनी नृत्याचे 5-7 पदन्यास शिकले. 1891 साली हिंदुस्थानात गांधीजी पुन्हा आले. गांधीजींची मुंबईत वकिली चालली होती. 2च वर्षात दक्षिण आफ्रिकेतील अब्दुल्ला आणि कंपनीने त्यांना नाताळ येथे नोकरीसाठी बोलावले. आफ्रिकेत काम करणाऱ्या हिंदी बांधवांना हमाल म्हणूनच हटकलं जायचं. साहजिकच गांधीजींचा उल्लेख हमालांचा बॅरिस्टर असा होऊ लागला. एके रात्री पीटर मॅरिट्सबर्ग स्थानकाजवळ आगगाडीच्या प्रथम श्रेणीमध्ये बसलेल्या मोहनदासांचं सामान गोऱ्यांनी फलाटावर फेकलं, त्यांना बाहेर ढकलून दिलं. त्याच रात्री त्याच ट्रेनने त्यांना जन्माने शुद्धीवर आणलं आणि तिथूनच पुढे वर्णभेदाविरुद्ध त्यांचा अहिंसक लढा सुरू झाला. त्यांनी तो गेली 18 वर्ष अखंड सुरू ठेवला होता. पहिल्या महायुद्धात त्यांची पूर्ण सहानुभूती ब्रिटिश सरकारला होती, परंतु व्यक्तिस्वातंत्र्यावर घाला घालणारा रौलट कायदा हा काळा कायदा आला आणि गांधीजींच्या ब्रिटिशांविरुद्धी उघड संघर्ष सुरू झाला. जालियनवाला बागेतील हत्याकांडानंतर तर ते सैतानी सरकारविरुद्ध पेटून उठले. 1 ऑगस्टला लोकमान्य टिळकांचा मुंबईत अंत झाला. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गांधीजी आले. टिळक युगाचा अंत होतानाच नवे अहिंसक हत्यार घेऊन गांधीयुग जन्म पावले होते. बघता बघता त्याने उभा देश पादाक्रांत केला. पहाटे सुभाषचंद्र जागे झाले. त्यांना गांधीजींच्या सोबत सकाळच्या फेरफटक्यात सहभागी व्हायचं होतं. समुद्राकाठी नारळी पोफळीच्या बागेतून गांधीजी चालत कसले धावतच होते. त्यांचे पाय यांत्रिकपणे लांब लांब पडत होते. त्यांच्या चिवट चालीबरोबर पुढे जायचं म्हणजे दुसऱ्याला धावणेच भाग पडे. आपल्यासारख्या तरुणाची त्यांच्यासोबत चालताना दमछाक व्हावी याचं सुभाषबाबूंना वैषम्य वाटलं. गांधीजींबद्दल कौतुक वाटलं. फेरफटक्यामध्ये सुद्धा विठ्ठलभाई सहभागी झाले होते. ते मुंबईत जवळपासच कुठेतरी राहत असावेत. सुभाषबाबूंनी प्रश्न विचारला, या दिनचर्येने सरकार कसे नमणार? स्वराज्य कसं मिळणार? सुभाषबाबूंच्या थेट प्रश्नाने विठ्ठलभाई चमकले आणि कौतुकाने पाहू लागले. गांधीजी सुद्धा हसले. गांधीजींना सुभाषच्या धारिष्ट्याचं कौतुक वाटलं. आपल्या संवादातला मोकळेपणा कायम ठेवत ते बोलले, परदेशी मालावरचा बहिष्कार आणि स्वदेशीचा आग्रह आम्ही कायम ठेवला आहे. आमचा रचनात्मक कार्यक्रमही यशस्वी ठरेल याची आम्हाला खात्री वाटते. सरकारी बंधनं झुगारणं आणि कारावासाचा रस्ता धरणं हे आमचं पुढील पाऊल राहील. तेवढ्यानं काय होणार? सुभाषबाबूंचा पुढचा प्रश्न.
पण त्याविषयी फार न सांगता मी पुढे जाते. गांधीजी जिथे उतरत तिथे किंवा त्यांच्या आश्रमात सुद्धा गरम पाणी वर्ज्य होतं. सुभाषचंद्रांना तर कडकडीत गरम पाण्याशिवाय चालायचंच नाही. एकतर रात्रीची दूध भोपळ्याची भाजी ती नीट पचलीही नव्हती. त्यांनी तिथल्या शिष्यगणांकडे गरम पाण्याची मागणी केली. त्याचबरोबर शिष्यांनी घराघरा डोळे फिरवले. शेवटी बानपर्यंत ही तक्रार गेली, गरम पाण्याची तक्रार. बांनीच मग गरम पाण्याच्या 2 बादल्या सुभाषबाबूंना पुरवल्या. इथले नियम मोडणारा हा धटिंगण कोण म्हणून बाकीचे अनुयायी सुभाषबाबूंकडे चरफडत पाहत होते. यथेच्छ स्नान केल्यानंतर गरम चहा पोटात जाताच सुभाषला थोडंसं बरं वाटलं. चहा संपला. कस्तुरबाने घाईघाईत कपबशी घेतली आणि आतल्या खोलीत लपवून ठेवली. तेवढ्यात गांधीजी तिथे पोहोचले. त्यांनी हसत विचारलं, बा, सुभाषला चहा दिलात का? एकदा दिला असेल तर पुन्हा द्या. विलायतेची सवय, शिवाय तरुण बंगाली रक्त, गोडाधोडाची जात्याच आवड असणार. तिघेही हसले. दुपारी गांधीजी पुन्हा सूतकताईला आले. सुभाषचंद्रांनी कलकत्त्याला निघायची तयारी केली होती, तरी त्यांना गांधीजींकडून काही शंकांचं निरसन हवंच होतं. 2 दिवसांच्या चर्चेअंती गांधीजींचा कार्यक्रम सुभाषबाबूंना अजिबात क्रांतिकारी वाटला नव्हता. ते मनातून असमाधानी होते. डोक्यामध्ये मॅझिनी, गरिबाल्डी, क्वालूर आणि आयर्लंडचा क्रांतिकारी संघर्ष होता. त्या मानाने गांधीजींचं धोरण एकूणच मुळमुळीत आणि बेचव वाटत होतं. गांधीजींनी सल्ला दिला, कलकत्त्याला तुम्ही देशबंधू चित्तरंजन दासांना भेटा. एवढा मोठा पहाडासारखा पुरुष तुमच्या कलकत्त्यातच असताना तुम्हाला माझ्या मार्गदर्शनाची गरजच काय? सुभाषचंद्र जायला निघाले. तसे स्वतः गांधीजी जिना उतरून खाली आले. सोबत कस्तुरबा होत्याच. बापूजी स्वतः खाली आल्याचं पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. सुभाषचंद्रांनी दोघांनाही प्रणाम केला. पुन्हा गांधीजींजवळ जाऊन ते म्हणाले, गांधीजी, ब्रिटिश सरकारचा उल्लेख आपण अलीकडे सैतानी सरकार असा करता. जालियनवाला बागेतील अत्याचार आणि पुन्हा इंग्रज जनतेकडून झालेला डायरचा गौरव काय सांगतो? उग्र आंदोलनाचा एक तरी धक्का दिल्याशिवाय ब्रिटिश साम्राज्याचा हा म्हातारा हत्ती जागचा हलणार नाही. गांधीजी फक्त प्रसन्नपणे हसले. सुभाषबाबूंच्या मनामध्ये रुखरुख होती. महात्मा भेटला होता, परंतु अंतर्मनाच्या ताऱ्या काही जुळल्या नव्हत्या. व्यक्ती म्हणून गांधीजींची प्रतिमा त्यांना डोंगरासारखी वाटली होती, पण ब्रिटिशांविरोधी त्यांनी स्वीकारलेला कार्यक्रम तेवढाच सपक गुळगुळीत वाटला होता. टांगा बराच दूर गेला. गांधीजी पाठीमागे वळले. कस्तुरबांना कौतुकाने म्हणाले, बाई, तो पोर मोठा तेजपुंज वाटला. नाणं खणखणीत आहे, परंतु आझादीसाठी त्याला एवढी अधीरता का लागली असावी?
विश्वास पाटलांच्या कादंबरीमध्ये असे अनेक उतारे आहेत, अनेक घटना आहेत, त्या सगळ्याच उत्तम आहेत आणि त्यांनी अशा प्रकारे त्या रंगवल्या आहेत की पाहणाऱ्याने गुंतून जावं. सुभाषबाबूंवर लिहिलेली ही कादंबरी महानायक सर्वांनी जरूर वाचा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. महा MTVचं फेसबुक पेज लाईक करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन सुरेश बंगालसोबत मी मृगा वर्तक. धन्यवाद.